तात्पुरता रस्त्याची तुम्ही मागणी करा, त्याप्रमाणे
मागणी करायचं काय कारण आहे? तुम्हाला 4 महिने झाले निवेदन असताना रस्ता पुढे करून द्या. मागणी नाही आम्ही.
कुणाच्या रानातून आणा द्यायचा ही सरकारी रस्ता आहे. तुम्ही मला ही रस्ता नाही सरकारी.
शांत राहा. ऐकलं तुमचं, सगळ्यांचं ऐकलं. थांबा, खाली या. ते बोलले ते मॅडमशी आपण चर्चा करून विषय संपून टाकू. आता तुम्हाला ऐक, खाली तर या की आता, खाली आल्याशिवाय कसं काय बोलणार आहे?
अशी चर्चा होऊ द्या सर. नाही येऊ शकत, मी येऊ शकत नाही खाली,
या खाली या.
नाही येऊ शकत मी खाली.
घेऊन जा.
अरे खाली या महाराज, ऐका जरा थोडं.
2 मिनिटं ही
साहेब, तुम्ही माझं एवढी वेळ ऐका, मी खाली येऊ शकत नाही.
ऐका तुम्ही, या खाली ऐका.
तुम्हाला परिस्थिती मागच्या बारीच्या परिस्थिती झाली आमच्यावर काय झाली?
अहो, तुमच्याच 12-13 पोलीस इथं उन्हात उभे होते, तुमचेच 12-13 पोलीस उन्हात उभी होती.
ही धरून धरू का? पण ते हलत मग मी ही कट करतो.
मला मॅडम सोबत बोलायचं नाही. तुम्ही मॅडमचा निरोप घ्या की लगेच इथला रस्ता काढून द्या, पोलीस बंदोबस्त आहे, 1500 फूट आहे, 2 तासात रस्ता होतोय, माझं काम संपलं, माझं आंदोलन बी संपलं, सगळं संपलं.
आणि ही रस्ता खुला करून द्या.
प्रशासकीय काम आहे काय लगेच असं थोडंच असतं.
अहो पण मी निवेदन देऊन 10-15 दिवस झाले साहेब.
किती दिवस नाही ही रस्त्याला किती दिवस? 2 महिने झाला आम्ही बघतोय. नाही नाही, मी आता हवा व्हायचा म्हणजे महिन्यात होतोय. 500 फुटाचा रस्ता होत नाही का?
या इकडं माईक घ्या, मॅडम बोलताय, द्या इकडं माईक.
मनुस्मृती कंपनी जी आहे, जिनिंग कंपनी कुंभेज फाट्यावरची, त्या कुंभेज फाट्यावरच्या जिनिंग कंपनीला जाणारा रस्ता मॅडम हा शेत रस्ता होता.
महाराज बराच वेळ झाला आता रस्ता ऐकून घ्या, बराच वेळ झालाय.
तर ती अडवलेल्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकलं आणि ती रस्ता करून दिला. मग आता आम्हाला रस्ता जर जेलमध्ये टाकून मिळणार असेल तर आम्हाला जेलमध्ये टाका, पण रस्ता द्या तुम्ही. घरी जायची अडचणच आहे ना, रंभा जनावर आहे का?
आहे का आणू का?
आता नका आणू, ती मेलं की आपल्या मेलं की मागणं जनावर घेऊन जाणार.
तुम्ही जरा ऐकून घ्या पहिलं. लोक सगळे थांबलेले आहे ती आता त्याच्यावर बोलले.
साहेब मी
जरा ऐकून तर घ्या की पहिलं, आता ऐकून तर घ्या पहिलं. तुम्ही खाली या पहिले. मॅडमनी तहसीलदार मॅडमशी बोललेले आहे, त्या तात्पुरता रस्ता करून देतो म्हणतात, ते बोलून घ्या त्यांच्याशी तुम्ही करून घ्या.
राणा
आजच आजच
तुम्ही लेखी लेखी देतील मॅडम, तुम्ही लेखी
लेखी नाही, लेखी नाही.
लेखीला काही आम्हाला अर्थ नाही. लेखी बघितलं आम्ही, लेखी सुद्धा बघितली, लेखी पत्र आमच्यापाशी
ऐका साहेब, मराठे साहेब,
हा?
आमच्याकडे लेखी पत्र आहे, लेखी पत्र आमच्यापाशी आहेत, त्याला काही सुद्धा उपयोग नाही.
मी एकदम पॉझिटिव्ह आहे. तुम्ही पण आम्हाला वेळोवेळी सहकार्य करताय, पण आजची वेळ अशी आहे की मला एवढी वेळ तुमचं ऐकून चालत नाही, तुमच्या पाया पडतो.
आम्ही
या खाली, या खाली या.
मला एवढी वेळ शेतकऱ्यासाठी मला थांबून चालत
तुम्ही ऐकलंच नाही इतक्या वेळ आमचं. आता या खाली ऐका या.
नाही. नाही, दर वेळेस आपलं ऐकलं. कुठे गेलं साहेब? त्यांनी सांगितलं लोक थोडी आणा, मी लोक थोडीच घेऊन आलो, नाही तर पाहण्यासारखी लोक 100-200 आणले असते.
ठीक आहे,
आपण ही ज्यांची अडचण आहे त्याच लोकांना तुम्ही रस्ता देत नाही.
तर आता ते
मॅडमने लिखी दिली, एवढे दिवस कुठे गेलते मॅडम?
सांगतायत ना, या खाली. हा, झालं का?
लिखी दिलंच की 28 मार्चला.
ह्याच्या आधी आम्हाला लेखीवर भरवसा नव्हता. स्वतः आम्ही मॅडमला बोललोय, ह्या लेखीवर आम्हाला भरवसा नाही. आम्ही स्वतः मॅडमला सुद्धा बोललोय.
फळी मारून रस्ता द्या आम्ही बाजूला.
हा
निर्णय.
गाडी तिकडे जाते, गाडी कसली
अरे गाड्या लावून
टू व्हीलर तिकडे आपल्या
बंद करा त्या गाड्या तिकडल्या.
बघ का. इथं एवढं एवढं 6 महिने तर घरी जायला असताना आणि इथं मेन रोडला अर्धा तास थांबलं म्हणून काय बिघडलं?
साहेब त्या दिवशी या मॅडम नव्हत्या का? बोला तहसीलदार मॅडम साहेबांना बोलायला बोलतील की त्यांचं काम आहे.
मोठे साहेब, आज एक तर गुन्हा दाखल होईल ना तर रस्ता होईल, दुसरा मध्य मार्ग निघणे शक्य नाही. PI साहेब जरी आलं तरी गुन्हा दाखल करणं द्यायची सगळी. काय आता हीच मला म्हणते की तू ऐकू नको म्हणलं, मी तर काय करणार आहे?
नाही नाही नाही, अजिबात ऐकायचंच नाही आम्हाला. रस्ताच मग आंदोलन.
खाली बसा, खाली बसा, उठू नका, खाली बसा.
एवढं क्लिअर वाटा नाही पाहिजे.
खाली बस.
Okay okay.